मित्रांनो नमस्कार, मी Agricoss Prashant. तर मित्रांनो, टॉप पाच गव्हाचे वाण कोणती ते आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, एकरी वीस ते तीस क्विंटल उत्पन्न देणारे आणि दुसरं मेन गुणधर्म म्हणजे खायला चविष्ट असणारे वाण कोणती ते आज आपण पाहणार आहोत. मी तुम्हाला सांगण्याचा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं वाण म्हणजे आपलं श्रीराम कंपनीचं श्रीराम सुपर तीनशे तीन. हे वाण एक नंबर आहे, खायला उत्कृष्ट आहे, चविष्ट आहे आणि उत्पन्नाला पण भरपूर आहे. ह्यांचं उत्पन्न पंचवीस ते तीस क्विंटल एकरी असं उत्पन्न याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर दुसरं वाण म्हणजे आपलं श्रीराम बायोसीड कंपनीचं दोन हजार सहा. हे वाण पण खायला एक नंबर आहे. आपण मार्केटमध्ये पाहता हा भरपूर पहिल्यापासून हा जुना वाण आहे, जे की खायला पण उत्कृष्ट आहे आणि त्यानंतर उत्पन्नाला पण एक नंबर आहे. त्यानंतर आपलं तिसरं वाण म्हणजे पॅरिसीड्स कंपनीचं पॅरी एकशे अकरा. हे वाण पण भरपूर मार्केटमध्ये नवीन आहे, पण याचं उत्पन्न आणि खायला एक नंबर वाण आहे. वाण म्हणजे आपलं ग्रीन गोल्ड सीडचं गोल्ड तेवीस. हे भरपूर आपलं जुनं वाण आहे, पण खायला पण नंबर आहे, आहे चविष्ट आहे आणि उत्पन्नाला पण एक नंबर आहे. त्यानंतर आपलं ग्रीन गोल्ड सीडचंच अन्नपूर्णा हे पण एक नंबर एक वाण आहे, खायला पण उत्कृष्ट आहे. जर आपल्याला खायला जर करायचं असेल तर अन्नपूर्णा या ठिकाणी तुम्ही त्याची निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो आणि शेअर नक्की करा आणि गरजवंत आपल्या शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.